तरुण वयातच सामाजिक कामाची आवड असलेल्या रत्नाताई गाडे या घोडेगाव व परिसरात नावाजलेले व्यक्तिमत्व. आपले कुटुंब सांभाळून राजकीय, सामाजिक क्षेत्रात मोठे काम करत असून सध्या त्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालिका म्हणून कार्यरत आहेत. गेल्या 35 वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात काम करत असून माजी सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या कट्टर कार्यकर्त्या म्हणून त्यांची ओळख आहे. घोडेगाव पोलीस ठाणे येथे महिला सुरक्षा समितीच्या अध्यक्ष म्हणून ते काम पाहत असून महिलांवर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडणे व त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी त्या नेहमीच प्रयत्नशील असतात. त्यांच्या कार्याची दखल घेऊन आंबेगाव तालुका पत्रकार संघाच्या वतीने त्यांना समाजभूषण पुरस्कार जाहीर करण्यात आला. तसेच मंचर येथील आंबेगाव तालुका पत्रकार संघाच्या एक दिवसीय कार्यशाळेत म्हाडाचे अध्यक्ष शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या हस्ते त्यांना सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आले.
जीवनमंगल कार्यालय मंचर येथे आंबेगाव तालुका पत्रकार संघाची कार्यशाळा, एक दिवसीय कार्यशाळा संपन्न झाली. त्यामध्ये मला समाजभूषण पुरस्काराने गौरविण्यात आले. म्हाडाचे अध्यक्ष आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या हस्ते मला तो पुरस्कार देण्यात आला. तरी मी सर्व आंबेगाव तालुक्यातील सर्व पत्रकार बांधवांचे आभार मानते. माझ्यासारख्या आज जो मला जो सन्मान देण्यात आला आहे, हा माझ्या एकटीचा नसून पूर्ण आंबेगाव तालुक्यातील महिला वर्गाचा आहे. माझ्यासारख्या अनेक महिला विविध क्षेत्रात कार्यरत आहेत. अनेक क्षेत्रामध्ये त्या अत्यंत हुशारीने आणि कसोटीने काम करत आहेत. आज माझ्यासारखे मला जरी हा सन्मान मिळाला तरी पण माझ्यासारख्या अशा अनेक महिलांना असं सन्मानित करावं अशीच माझी पत्रकार संघाला एक विनंती आहे. त्यामुळे तुमच्या या अशा ह्याच्यामुळे, पुरस्कारामुळे महिलांना प्रोत्साहन मिळते, ऊर्जा मिळते आणि विविध क्षेत्रात त्या भरारी घेऊ शकतात. Thank you, धन्यवाद. पत्रकार संघाचे पुन्हा एकदा आभार.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे.